नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. उद्या आहे दत्त जयंती आणि दत्त जयंती निमित्ताने आपल्याला कोणत्या विशेष सेवा आणि उपाय करायचे आहे आणि घरच्या घरी दत्त जयंती उत्सव कसा साजरा करायचा आहे ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर माझ्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सव्वीस डिसेंबर अर्थात दत्त जयंती. दत्त जयंती हा उत्सव संपूर्ण दत्त भक्तांसाठी एक पर्वणीच असते. असं म्हटलं जातं की जर समजा ईश्वर कोपला तर गुरु आपल्याला वाचवू शकतो, पण गुरु जर कोपला तर ईश्वर सुद्धा आपल्याला वाचवू शकत नाही. दत्त जयंतीच्या निमित्ताने काही विशेष सेवा आणि उपाय आपल्याला करायचे आहे. बघा, तर उद्याचा हा दिवस संपूर्ण दत्त भक्तांसाठी खूप महत्त्वपूर्ण असा दिवस आहे. दत्त जयंतीचा उत्सव आपल्याला दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी साजरा करायचा असतो. आपण जर केंद्रामध्ये जात असाल तर केंद्रामध्ये देखील हा उत्सव दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी साजरा केला जातो आणि आपल्याला जर घरी दत्त जन्मोत्सव साजरा करायचा असेल तरी सुद्धा आपण दुपारी बारा एकोणचाळीसला करू शकता किंवा ज्यांना दुपारी शक्य नाही त्यांनी संध्याकाळी सहा वाजता दत्त जन्मोत्सव साजरा केला घरच्या घरी तरी सुद्धा चालू शकतं. या दिवशी आपल्याला एक विशेष सेवा करायची. बघा, ज्यांनी श्री गुरुचरित्र पारायण केलेलं आहे किंवा ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलेलं सुद्धा नाहीये त्यांनी सगळ्यांनी उद्याच्या दिवशी श्री गुरुचरित्र या ग्रंथामधील चौथा अध्याय आपल्याला वाचायचा आहे, कारण या चौथ्या अध्यायामध्ये दत्त जन्माची कथा सांगितली जाते. आपण जर केंद्रामध्ये जात असाल तर केंद्रामध्ये आपण केंद्रामध्ये सुद्धा हा अध्याय वाचला जातो, आपण त्या ठिकाणी श्रवण करू शकता किंवा आपण घरच्या घरी जर करणार असेल तर घरच्या घरी देखील आपल्याला गुरुचरित्राचा चौथा अध्याय उद्याच्या दिवशी वाचायचा आहे. आपल्याकडे जर दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर मूर्तीला देखील आपल्याला उद्याच्या दिवशी पंचोपचार पूजा आपल्याला मूर्तीची करायची आहे. मूर्तीचा अभिषेक करायचा आहे, पंचामृताने अभिषेक करायचा, नंतर पाण्याने अभिषेक करायचा. श्री सुक्त, पुरुष सुक्त, पवमान सुक्त म्हणून आपण उद्याच्या दिवशी मूर्तीचा अभिषेक जरूर करू शकता. किंवा आपल्याकडे जर फोटो असेल तर फोटोचे देखील आपण पंचोपचार पूजा उद्याच्या दिवशी आवर्जून करायला पाहिजे. बघा, उद्या दत्त जयंती निमित्ताने संपूर्ण दत्त भक्तांना उद्याच्या दिवशी उपवास असतो. हा उपवास आपल्याला एकादशी सारखा करायचा असतो. बघा, ज्यांना शक्य आहे त्यांनी उद्याच्या दिवशीचा उपवास आवर्जून करायला पाहिजे. एकादशी सारखा हा उपवास असतो जो आपल्याला रात्री सोडायचा नाही, परवाच्या दिवशी सकाळी आपल्याला सोडायचा असतो. पूजा करत असताना आधी आपल्याला आपल्याकडे जर मूर्ती असेल तर मूर्तीचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. त्यानंतर मूर्तीला हळदी कुंकू, अष्टगंध किंवा अक्षदा आपल्याला अर्पण करायची आहे. त्यानंतर दत्त महाराजांना नैवेद्य दाखवायचा असतो. नैवेद्य या दिवशी तुम्ही फळाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा दूध किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता, कारण दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या सगळ्यांना उपवास असतो आणि अन्नाचा नैवेद्य जनरली दत्त महाराजांना दाखवत नाही. त्याच्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला अशा प्रकारचा नैवेद्य उद्याच्या दिवशी दाखवायचा आहे. आपण जर घरच्या घरी करणार असाल तर घरच्या घरी आपण अशा प्रकारे अभिषेक करून नैवेद्य दाखवून आरती आपण करू शकता. आरती तुम्हाला दत्त महाराजांची किंवा स्वामी महाराजांची किंवा नित्यसेवा ग्रंथामधल्या ज्याही आरत्या तुम्हाला येत आहे त्या आरत्या तुम्ही उद्याच्या दिवशी म्हणू शकता. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे दुपारी बारा एकोणचाळीसला करू शकता किंवा मग संध्याकाळी सहा वाजता देखील तुम्ही करू शकता. दुपारी अगदी शक्य नसेल तरी संध्याकाळी सहा वाजता केला तरी सुद्धा चालू शकतो.
आता सेवा बघा कोणत्या करायच्या आहेत. सेवेमध्ये सर्वात प्रथम आपल्याला मी अगोदर सांगितल्याप्रमाणे चौथा अध्याय वाचायचा आहे श्री गुरुचरित्र या ग्रंथातला. अध्याय वाचल्याच्या नंतर आपल्याला जय जयकार करायचा असतो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे जर संक्षिप्त श्री गुरुचरित्र हा ग्रंथ असेल तर तो ग्रंथ आपल्याला उद्याच्या दिवशी वाचायचा आहे. बघा, संक्षिप्त श्री गुरुचरित्र वाचण्याला फक्त अर्धा तास एवढाच वेळ लागतो. अगदी साधा आणि सोपं हे भाषेमध्ये हे गुरुचरित्र आहे. आपलं जे मोठा ग्रंथ आहे त्रेपन्न अध्यायाचा, त्याचं संपूर्ण सार हे संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथामध्ये आहे. ज्यांनी गुरुचरित्र सप्ताह केलेला आहे किंवा ज्यांनी केलेला नाही त्यांनी सगळ्यांनी उद्याच्या दिवशी आपल्याला जर शक्य असेल तर संक्षिप्त श्री गुरुचरित्र आवर्जून वाचायला पाहिजे. त्यानंतर दत्त महाराजांचा जो मंत्र आहे ओम द्राम चिरंजीवीने नमः किंवा ओम द्राम दत्तात्रेय नमः असे जे मंत्र आहेत, तुम्हाला ज्या यापैकी जेही मंत्र येतील किंवा इतर तुम्हाला स्तोत्र वगैरे येत असेल तर ते स्तोत्र असेल, मंत्र असेल, त्यांचं पठण उद्याच्या दिवशी आपल्याला करायचं आहे. जास्तीत जास्त नामस्मरण आपल्याला उद्याच्या दिवशी करायचं आहे. दत्त महाराजांचा तुम्हाला जोही मंत्र येतोय किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा प्रकारे जोही तुम्हाला सोपा वाटते किंवा जोही मंत्र तुम्हाला येतोय त्याचं नामस्मरण उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून करायचं आहे. किंवा दत्त महाराजांचे जे स्तोत्र आहे त्यांचं पठण देखील उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून करायचं आहे. किंवा काही ठिकाणी दत्त महाराजांचा पाळणा घेत घेतला जातो, तुम्हाला जर जमत असेल तर ते तुम्ही करू शकता. बघा, अशा प्रकारे आपण घरच्या घरी दत्त जयंती साजरी करू शकता. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी उद्याच्या दिवशी दत्त मंदिरामध्ये किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये दत्त जयंतीला उपस्थित राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण तिथल्या ज्या वाईब्स असतात त्या आपल्या घरच्यापेक्षा खूप वेगळ्या असतात. कारण केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये जेवढी पॉझिटिव्हिटी असते तेवढी पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये नसते. त्याच्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी उद्याच्या दिवशी केंद्रामध्ये किंवा दत्त मंदिरामध्ये जन्मोत्सवाला जरूर हजर राहावं. त्याचबरोबर आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये जो दत्त गायत्री मंत्र आहे ओम अत्रि सुताय विद्महे अनुसया सुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात या मंत्राचे उद्याच्या दिवशी ज्यांना शक्य आहे त्यांनी एक माळ जप किंवा अकरा माळी जप आवर्जून करायला पाहिजे. उद्याच्या दिवशी आपल्या बघा प्रत्येकाची दत्त जयंती साजरी करण्याची पद्धती वेगवेगळी असू शकते, पण आपल्याला जेही शक्य आहे आणि जेवढे जास्त शक्य आहे तेवढे जास्त उद्याच्या दिवशी करण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करायला पाहिजे. आणि मी तुम्हाला ज्याही सेवा सांगितलेल्या आहे त्यापैकी तुम्हाला ज्या जेवढ्या जास्त सेवा उद्याच्या दिवशी करणे शक्य आहे तेवढ्या जास्त सेवा तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून करायला पाहिजे. अर्थातच याचा तुम्हाला खूप चांगला असा अनुभव हा नक्कीच येईल. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीशी पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.